दिवस सहाशे ऐंशी. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा श्रद्धात्रय विभाग योग ओवी दोनशे एकवीस पासून. जरी कोणी करी पुसणे तरी होवावे ऐसे बोलणे, ना तरी अवर्तणे निगमू का नाम. जर कोणी विचारले तर असे बोलण्याचा प्रघात असावा, नाहीतर वेद अथवा भगवन नाम यांचे वाचेने आवर्तन पुन्हा पुन्हा पठण चाललेले असावे. ऋग्वेदादि तिन्ही प्रतिष्ठिजती वाग्भुवनी, केली जैसी वदनी ब्रह्मशाळा. ऋग्वेदादी तिन्ही वेद वाचारूपी मंदिरामध्ये म्हणजे तोंडात स्थापन केले जातात. फार काय सांगावे, मुखामध्ये जशी काय वेदशाळाच स्थापन केली आहे. नातरी एकादे नाव तेची शैव का वैष्णव, वाचे वसे ते वाग्भव तप जाणावे. अथवा एखादे नाव तेच शिवाचे असो वा विष्णूचे असो, वाचेत राहावे, ते वाचेपासून होणारे तप समजावे. आता तप जे मानसिक तेही सांगो आईक, म्हणे लोकनाथ नायक नायकू तो. आता जे मानसिक तप आहे तेही सांगू ऐक, असे लोकनाथांच्या नायकांचे इंद्रादिक देवांचे स्वामी श्रीकृष्ण म्हणाले. तरी सरोवर तरंगी सांडिले आकाश मेघी, का चंदनाचे उरगी उद्यान जैसे. तर लाटांनी सरोवर टाकले असता अथवा मेघांनी आकाश टाकले असता अथवा चंदनाच्या बागेचा सर्पांनी त्याग केला असता. नाना कळा वैषम्ये चंद्रू का सांडिला आधी नरेंद्रू, नातरी क्षीरसमुद्रू मंदराचळे. अथवा कलांच्या कमी जास्त होण्याने जसे चंद्रास टाकावे अथवा मानसिक चिंतेने जसे राजास टाकावे अथवा क्षीरसमुद्र जसा मंदराचलाने टाकावा. श्लोक. मनः प्रसादः सौम्यत्वं मौनमात्मविनिग्रहः भावसंशुद्धिरित्येतत्तपो मानसमुच्यते.
अर्थ, मनाची प्रसन्नता, शांत स्वभाव, मौन वृत्ती, आत्मसंयम, कल्पनाविरहित अशी अंतःकरणाची शुद्ध स्थिती याला मानस तप असे म्हणतात. तैसी नाना विकल्प जाळे सांडुनी गेलिया सकळे, मन राहे का केवळे स्वरूपे जे. त्याप्रमाणे अनेक प्रकारच्या संशयाच्या सर्व समुदायांनी मनाला सोडल्यावर जे मन केवळ स्वरूप स्थितीने राहते. तपने वीण प्रकाशू, जाडिये विन रसी रसू, पोकळी वीण अवकाशू होय जैसा. उष्णतेशिवाय जसा प्रकाश असावा अथवा जडत्वाशिवाय जसा अन्नाच्या ठिकाणी रस असावा आणि पोकळीशिवाय जसा अवकाश असावा. तैसी आपली सोय देखे आणि आपलिया स्वभावा मुके, हिवली जैसी आंगिके हिवोने निजांग. त्याप्रमाणे मनाने आपले विश्रांती स्थान जो आत्मा त्यास पाहिल्यावर मन आपल्या स्वभावास म्हणजे चंचलतेस अथवा संकल्प विकल्प करण्यास मुकते. ते कसे तर जशी थंडी आपल्या अंगच्या थंडीने आपले अंग कापू देत नाही तसे. तैसे न चलते कळंके वीण, शशिबिंब जैसे परिपूर्ण, तैसे चोखी शृंगारपण मनाचे जे. ज्याप्रमाणे न चालणारे म्हणजे अचल व कलंकरहित म्हणजे स्वच्छ असे चंद्राचे बिंब नित्य परिपूर्ण असावे, तितक्या शुद्धपणाने व निश्चलपणाने मनाची जी शोभा असते. ओवी दोनशे एकतीस पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.